पंडित कश्यप सूर्यपुत्र भैयासाहेब उर्फ यशवंतराव भीमराव आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेच्या तृतीय संरक्षक राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव यशवंतराव आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सल्लागार श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, आंबेडकर घराण्याप्रती श्रद्धा बाळगून मंगल कामना व्यक्त करतो. बौद्ध उपासक उपासिका या ठिकाणी सर्वांना मंगल कामना. आज रोजी महाबोधी महाविहार बोधगया येथील एकशे चोपन्नावा दिवस आहे आणि महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन व दीक्षाभूमी सौंदर्यीकरण या दोन्ही विषयावरचा हा नागपूर संविधान चौकामधला हा पंधरावा दिवस आहे. दैनंदिन सकाळी दहा वाजेपासून तर सायंकाळी सहा वाजेपर्यंत या आंदोलनाची टायमिंग आहे आणि दैनंदिन ऊन वारा पाऊस काही असलं तरी कंटिन्यू चालूच आहे. उपासक उपासिका भिक्खू संघ या आंदोलनाला भरपूर सहकार्य करत आहेत आणि तटस्थ भूमिका घेऊन भिक्खू संघ या ठिकाणी आंदोलन करत आहेत. तेव्हा या आंदोलनाचा ध्येय आणि उद्दिष्ट एवढंच आहे की महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देणे हे एवढी मोठी मागणी आहे. परंतु ही मागणी त्यांनी बिहार सरकारने मनावर घेतलं तर पाच मिनिटाची गोष्ट आहे, हे सगळं सक्सेस होऊ शकतं. परंतु बिहार सरकार या गोष्टीकडे लक्ष न घालते आणि ते असंच रेंगाळत रेंगाळत जवळजवळ एकशे पस्तीस वर्ष होत आहे. ही मागणी वेगवेगळ्या भिक्खू संघाच्या माध्यमातून आंदोलन करून सगळ्या वेगवेगळ्या संघटना सुद्धा त्या ठिकाणी जाऊन आंदोलन करून ही मागणी मान्य व्हायला तयार नाही आहे. आज रोजी आज रोजी पाहता भिक्खू संघ वेगवेगळ्या राज्यामध्ये या ठिकाणी आंदोलन छेडत आहेत. आज पाहता या सुद्धा नागपूर मुक्कामी सुद्धा आजचा पंधरावा दिवस आहे. तीस जुलै पर्यंत हे आंदोलन कंटिन्यू राहणार आहे. परंतु या बिहार सरकारला अजून का अशी जाग येत नाही की उद्याची परिस्थिती काय होईल हे सांगू शकणार नाही, कारण आजचं आंदोलन शांततेत आहे तीस तारखेपर्यंत. त्यानंतर भिक्खू संघ कोणत्याही स्तरापर्यंत जाऊन हे आपला हक्क आपल्या ताब्यात घेण्यासाठी तत्पर राहणार आहे. कारण आंदोलन, आंदोलन, आंदोलन हे किती दिवस करणार आहेत? एक ना एक दिवस तरी असा उजाडेल की त्यांच्या विरुद्ध जाऊन, संविधानाच्या विरुद्ध जाऊन, पुढे पाऊल उचलून सुद्धा जाऊन त्या ठिकाणी आपल्या हाताने स्वतःच जाऊन जन आंदोलन करून त्या ठिकाणी भिक्खू संघासहित सर्व बौद्ध बांधव, उपासक, उपासिका, वेगवेगळ्या संघटनेचे सर्व पदाधिकारी सगळे एक होऊन त्या ठिकाणी जन आंदोलन छेडतील तेव्हा बिहार सरकारला पळाय जागा सापडणार नाही. अशी परिस्थिती त्यांनी ओढावून घेण्यापेक्षा त्यांनी जन या बौद्ध बांधवांच्या प्रती अशी त्यांची अपेक्षा होती की बौद्धांच्या प्रती न्याय द्यावा आणि बौद्धांच्या ताब्यात ताब्यात द्यावं. जसं की प्रत्येक धर्माचं.